नमस्कार, मी रेखा, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. आज रेकीमधली सातवी रेकी मास्टर राधा गोखले हिच्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. राधा गोखले म्हणजे अतिशय हुशार असे व्यक्तिमत्व. राधा गोखलेचा स्वतःचा तिचा बिझनेस आणि मॅनपॉवर रिक्रुटमेंटचा तिचा बिझनेस आहे. कोरोनाच्या काळामध्ये ती वर्क फ्रॉम होम करून आणि मी एक धाडसी व्यक्तिमत्व आपण असं म्हणू शकतो अशी राधा गोखले, आणि जिच्याखाली एम्प्लॉईज पण कामाला वगैरे आणि छान म्हणजे पूर्ण घराचं सगळं घराकडे पूर्ण बघणं अँड असं म्हणू शकतो आपण की ती she is the bread earner of her family. म्हणजे ती पूर्ण घराचं अगदी स्वतःचं राईट फ्रॉम तो फ्लॅट घेण्यापासनं तर त्याचं सगळं त्याचे बँकेचे लोन सगळे हप्ते हे फेडण्यापासनं, म्हणजे अशी ग्रेट लेडी राधा गोखले. आणि she is also a great reiki master. तिने एकदा जे ठरवलं ती ती बरोबर करते. रेकी मास्टर झाल्यानंतर, म्हणजे रेकी मास्टर झाल्यावरच, त्याच्या अगोदरच तिने रेकी लेवल 2 झाल्यानंतरच तिने सांगितलं होतं, तिच्या बहिणीला आजारी होती तिची बहीण आणि तिच्या बहिणीला रेकी द्यायची होती आणि तो कोरोनाचाच काळ होता आणि तेव्हा ती कोल्हापूरला ॲडमिट होती. तर त्यावेळेस राधा म्हटली की माझ्या बहिणीला रेकी देता येईल का आपल्या रेकी हिलिंग ग्रुपला. तर तेव्हा आम्ही काही ठराविक लोक आम्ही रेकी हिलिंग देत होतो आणि तिची बहीण जी तेव्हा ती क्रिटिकलच होती आणि त्या ह्याच्यातनं ती ICUमध्ये असताना ती नॉर्मल झाली तिची बहीण आणि छान व्यवस्थित झाली. आत्ता तिचं छान व्यवस्थित सगळं लाईफ सुरू आहे. आणि अशी ही राधा गोखले जिनी म्हणजे ती ऑलमोस्ट ती ब्लेसच करते. म्हणजे तिच्या बहिणीला तिने रेकी शिकवली, मग तिच्या बहिणीला तिला रेकी शिकवली आणि मग तिने बऱ्याच जणांना रेकीच्या दीक्षा दिल्या आणि तिच्याद्वारे भरपूर काम, मला आशा आहे की ती भरपूर तिला वासंतीताईंचं कार्य ती अगदी छान उत्साहाने पुढे नेत आहे आणि तिच्याद्वारे भरपूर रेकी मास्टर ती तयार करणार आहे असे मला आतनं वाटत आहे. ऑलरेडी तिने जवळपास 10-12 आरामात रेकी अटेनमेंट केलेले आहेत, त्यात तिने रेकी मास्टर्स पण केलेले आहेत. आणि तिच्या घरामध्येच वैश्विक शक्तीचा एक छान स्रोत म्हणजे तिची आई. तिच्या आईला मी जेव्हा कधी भेटते त्या अशा खूप छान पॉझिटिव्ह आहेत. सकाळी 3ला उठून त्या मेडिटेशन करतात. म्हणजे प्रजापती ब्रह्मकुमारींचं त्यांच्या घरामध्ये म्हणजे तिची आई खूप करते. तर खूप छान अशा त्या मावशी आणि खूप त्यांना जेव्हा आपण भेटतो तेव्हा त्यांच्याकडनंच आपल्याला खूप ब्लेसिंग जाणवतात.
आणि एवढ्या कोरोनाच्या काळामध्ये त्या आजारी होत्या, पण म्हणजे फक्त त्यांच्या त्या मेडिटेशनच्या ह्याच्यावर आणि राधा त्यांना जे रेकी द्यायची, म्हणजे अजून एक तो घरातला एक मोठा सोर्स, त्यांच्याद्वारे त्यातनं त्या पूर्ण त्यांची आंतरिक शक्ती त्या काकूंची इतकी जागृत की त्यातनं त्यांनी मात करून त्यातनं त्या बाहेर आल्या. म्हणजे वयाच्या 80-82 या वर्षी जर एखादी व्यक्ती एवढी भक्कम असू शकते, तर हे म्हणजे त्यांची स्वतःची साधना, म्हणजे प्रजापती ब्रह्मकुमारींची त्यांची साधना आणि त्यांची लेक म्हणजे राधा गोखले ही ज्या प्रकारे वैश्विक शक्तीचा ध्यास तिने घेतलेला आहे आणि ती ज्या याच्याने ती म्हणते की माझ्या याच्यात पूर्ण 360 डिग्रीचा चेंज झाला फक्त ह्या रेकीद्वारे. तर अशी ही राधा गोखले आणि तिला वैश्विक शक्तीचे आशीर्वाद भरभरून मिळत आहे. हुरहुन्नरी व्यक्तिमत्व असं आपण म्हणू शकतो राधा गोखलेला, की जी बिझनेस पण सांभाळते, रेकी पण करते, घरातही छान लक्ष देते आणि सगळं म्हणजे ती योगासनांना पण पुढे असते. अशी ही राधा गोखले. राधा, नक्कीच तुझ्याकडनं ह्या वैश्विक शक्तीचा प्रसार आणि सगळ्यांना तू तुझ्या मार्गात येणाऱ्या बऱ्याच जणांना तू रेकीच्या दीक्षा देशील, पुढच्या फॅमिलींना तू हे ब्लेसिंग्स पास ऑन करशील अशी मला पूर्ण आशा आहे. आणि वासंती ताईंचे आशीर्वाद तुला नेहमी मिळत राहो, दत्तगुरु माऊलींची कृपा तुझ्यावर नेहमी राहो. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अजून एक राधाबद्दल सांगायचं म्हणजे राधामुळे मी ऑनलाईन भगवद्गीता जी माझी आधीपासनाची इच्छा होती बऱ्याच वर्षापासनाची, ती ऑनलाईन भगवत शिकण्याचा योग आला तो राधामुळे. राधा ऑनलाईन भगवद्गीतेच्या ग्रुपला जॉईन होती आणि मी तिला सहज बोलता बोलता बोलले तर ती म्हटली हो तू पण जॉईन कर ना त्याच्यासाठी. आणि मग मी त्या भगवद्गीतेला जॉईन झाले आणि 2 मेलाच, 2 मे 24 साली माझं जवळपास 1.25 वर्ष मी भगवद्गीता ऑनलाईन शिकत होते आणि आता त्याचे पारायण माझे सुरू आहेत. हे फक्त राधा गोखलेमुळे शक्य झालं. राधा, मी तुझी खूप आभारी आहे.